पत्नी को बोले नमस्कार करो. रुक्मिणी ने नमस्कार किया महाराज, आशीर्वाद दिया सुदामा जी ने, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. मंडळी जरा थोड़ा सा ध्यान से सुनो फक्त दहा बारा मिनट, ज्यादा नहीं. आता ये जो आशीर्वाद दिया सुदामा ने, ये कलयुग के दो हज़ार पच्चीस साल में कानूनन गुनाह है कि नहीं? बरोबर नहीं, थोड़ा सा विचार करो, बरोबर. कारण क्या था, पहले के जमाने में जब हम छोटे थे, एस टी स्टैंड पर कभी गए तो एक एक नवरा बायकोचा फोटो आणि दोन पोरीचा आणि एक पोराचा, नहीं नहीं दो या तीन, थोड़ा सा ध्यान से, दो या तीन, हाँ. मग कुछ साल के बाद तो बोर्ड हट गया महाराज. आता आता लागला तो बोर्ड, हम दो हमारे दो. आता महाराज तेही गेलो, आता हम दो हमारा या. थोड़ा गंभीरता से विचार करो. मैं कानून के खिलाफ नहीं, गवर्नमेंट ने जो भी नियम बनाए उसके खिलाफ नहीं, पर परिस्थिति हमारी सामाजिक परिस्थिति का विचार तो करना पड़ेगा आने वाले युग में. हम दो हमारा एक अगर कानून खरोखर शंभर टक्के यशस्वी हो गया और किया, और तुमने मतदान देने वालों ने उन लोगों को चुन के दिया कि जो ये कानून बनाने वाले कि हम दो हमारा एक, तो आगे की पीढ़ियां बर्बाद हो जाएंगी, हमारे हमारे नाते गोते समाप्त हो जाएंगे, हमारा सामाजिक प्रेम खत्म हो जाएगा. इसका विचार क्यों नहीं करते तुम वोटिंग देने वाले लोग? हम दो हमारा एक. बाई नवरदेव को डाव कोण गोपता? आता ते कामच नाही झालं म्हणा. हल्दी आली, आता हल्दी कुठून आली? तर हल्दी हळदीचा कार्यक्रम, यहाँ शर्म आएंगे मंडप में पावली करनी. हल्दीच्या कार्यक्रमात टांग टिंग टांग टिंग, बाया बिन माणसं बिन काय यहाँ पावली करने का बोलो बरं. महाराज काही का सांगता, हमको बोलते ना हा राम भारती तर नाचवतेच बाबा बायाला काकड आरती. म्हटलं नाचणं नाही, नाचणं तमाशाचं असते. हा, तमाशा में अंग का प्रदर्शन रहता, यहाँ अपने आप को भूलना पड़ता है. और अगर नाचना ही बोलते होंगे तो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होईबा देवा, ऐसा कहे कबीर, नाचू कीर्तना के रंगी, ज्ञान दीप लावू जगी. कौन कहता है नाचना? खबरदार कभी बोलता है. माताओं का सम्मान करो. का रे भाऊ, काय झालं? बिमारी आहे काय? नाही, नवीन बिमारी दिसून राहिली महाराज. बाई पुराण्या जो बाया पुराणी माणसं आहे, नवरदेव को डाव बघते ते डाव आणि तो पिवळा कपडा हळदीनं आणि एक एक हैकून बांधून, बरोबर आहे. ते कोण गोपे आते, बरोबर मान्य आहे ना? नाही नाही, जरा गंभीरता ते वर्षाचे तीनशे सहासष्ट दिवसासारखं दिमागातून काढू नका आत्या. मग आता हम दो हमारा एक कानून शंभर टक्के यशस्वी हो गया, तर तिसऱ्या पिढीत नवरदेवाचे डाऊ कोण गोपे?
अरे एकच पोरगा, त्याले बहीण नाही. मग बहीण तिसऱ्या पिढीत ते आत्या होत्या ना, दुसऱ्याच पिढीत. मग आता ते आत्याच नाही ना, नाता खतम. हम दो हमारा एक शंभर टक्के पास हो गया. आने वाली रक्षाबंधन को कौन सी बहन अपने भाई को राखी बांधेंगी बोलो? या अथवा कौन सा भाई कौन बहन के यहाँ जाएगा राखी बांधने को? या हम दो हमारा एक, बहीणच नाही, बहीण आहे तर भाऊ नाही, पोरगी नाही तर पोरगा, नाता खतम हो गया. महाराज भांडण हो गया चोपदारच्या घरी, भांडण हो गया. त्याच्या पोरानं काही केलं फाट्यावर, किसी ने मारा एक थप्पड़ बुक्का जो कुछ मारा होगा, त्या मस्सा जोग जसं नाही मारलं, नाही तर बोले मी मस्सा जोग जैसो, समझ लेना मस्सा जोग.
संतोष देशमुख.
घर में संदेश आ गया, तुम्हारे बेटे को पीटा मैंने मारा. आता समजा जो मारने वाला है, अगर चार पाच भाई है तुम सगळे भाऊ, सगळ्या चुलत्याचे एका एकाचे चार चार पाच पाच पोर आणि चार पाच चुलते, किती झाले? लवकर गणित करा बा, मोबाईलमध्ये पाहू नका, तोंडी सांगा. हा हा आणि चुलत चुलते पाच सात, हे त्याले एका गाडी तीन तीन चार चार पाच पाच, किती झाले? आणि काही भावबंदी दुरून चुलते, हे सगळी गँग किती झाली? सत्तर अस्सीची. हा अशी. हा मग आता फाटे पर अगर या पोऱ्याला झापड मारायची तो उसको शंभर बार विचार करना पड़ेगा ना कि लगा इसको मैंने थापड़ मारी तो अस्सी जवान पोरे आएंगे, ये बूढ़े बाटे थकेल माकेल ते आलं तो अपने बोटी बोटी ढीली करेंगे, इसलिए थप्पड़ मारते समय वो विचार करेगा. पण आता हम दो हमारा एक याला माहिती आहे याच्या पाठीमागं थप्पड मारी. मग या चोपदाराचा पोरगा म्हणे माया चुलत भावाला मारलं, मी चाललो. हा मी भाऊ तुम्हाला एकटाच आहे, जाऊ नको, दरवाजा बंद कर. लागला. कौन कौन तुम्हारी मदद करे? पहिले हिम्मत थी हा मृदंगवाला मा चुलत भाऊ आहे, हा गायक मा चुलत चुलत भाऊ आहे, हे महाराज माया दुरून चुलते लागतात, म्हणजे हा सगळा गोतावळा आदमी को हिम्मत थी महाराज. आता हिम्मत खत्म हो जाएगी ना, कोई किसका नहीं ना. हम दो हमारा एक, हम दो हमारा एक. एकाले पोरगी आहे एकाले पोरगा आहे, याले बहीण आहे, ते लग्न करून गेली घरी, हा को, कोणीच नाही, हे बुड्ढे बाडे जाय घरी, मग कोण कोणाची मदत करेगा? मग फटाफट मारेंगे. हा विचार कभी किया तुमने? दूसरी तरफ काही कोणसाच कानून नाही, कोणसीच गिनती नाही, एका एकानं डझन डझन पैदा करा, कोणी काही म्हणायला तयार नाही. आणि दुसरी तरफ कानून हम दो हमारा एक, आणि ती म्हणा नाही नाही बरं आहे, काय बरं आहे, व्यवस्था बिघड जाएंगी. कोणाला आते म्हणसान दुसरे पिढी मामबहीण फुईनबहीण कोणाला म्हणजा, या खांब्याला म्हणसान क्या?
लग्नात आकड सासू येते, साली येते, हसी मजाक खेळणं कुदणं मौज म्हणजे काहीच नाही. आता हम दो हमारा एकटा साली नाहीच आले, कोणाला दगडाले म्हणेन का हे माई साली आहे? बुवा तुम्ही या मृदंगाले साया म्हणसान का? नहीं नहीं, जरा गंभीरता से विचार करो. हम दो हमारा एक, मैं कानून के खिलाफ नहीं पुनः बोलता, पर ये अगर पास हो गया शंभर टक्के यशस्वी हो गया और तुमने ऐसे लोगों को अगर चुन के दिया तो तुम्हारा हमारा क्या होगा, इसकी कभी कल्पना की है क्या? जरा विचार करो. सात दिवस भागवत सप्ताह के माध्यम से कुछ सामाजिक विचार करो, सामाजिक एकता का विचार करो. कहाँ का पाठबळ मिलेगा आपको? चार पोरेच्या खांद्यावर जाईल बाई म्हणते, अरे पोऱ्या एकच, तो काय डाल्यात नाही का तुला? नाही ना, इमानदारीनं मागा. दोन चार दिवस सुखानं पोरीच्या आधी बुडे बाडे जातात, आनंद. आता पोरगा एकटा वायरी आणि ती माझ्यासारखी खराब वत्तास, घरकुराही नाही शकते आणि पोरगी नाही, पोरगी जाईन तर भाऊ नाही. आता काय काय किती कंडिशन खराब लाई तुम लोगों ने. हा काही विचार कर, यायला असं वाटतं साधूला काहीच समजत नाही. हा याला विठ्ठल विठ्ठल केला आणि चालला गेला, पैसे घेऊन पाकिट घेऊन झालं. तुम्ही काय समजते? काही काही राजकारणी लोक हं ते एक राजकारणी म्हणे थांबा आमचे जेवण होत्या, म्हटलं तू थांबशील का प्रवचनात? नाही, गेले गेले अहो ना मला गेले. आता वापस सांगा, बुलढाणा जिल्ह्याचा एक वर्षाचा अर्थसंकल्प किती? बुलढाणा जिल्ह्यात ग्रामपंचायत किती? महाराष्ट्राचा एक वर्षाचा अर्थसंकल्प किती? तोंडी सांगा ना, नाही तर आम्ही सांगतो साधू लोक. साधूला साधूच म्हणता का विना वाजवणार? महाराष्ट्र का नहीं देशाचा भी साधु जरी पंतप्रधान या मुख्यमंत्री किया तो भी दारूबंदी कर नहीं सकता. ये मेरा चॅलेंज. करा मुख्यमंत्री कोण्या कीर्तन करायला कोण्या संन्यासाले, कसं काय दारूबंदी करीन सांगा? कमीत कमी एक हजार करोड रुपये एक वर्ष का सालाना टैक्स मिलता दारू, महसूल जिसको महसूल बोलते. दारूबंदी अगर किया एक हजार कोटी महसूल मिलेगा नहीं, मग ते एक हजार कोटी कोण्या गड्ड्यातून येतील? ये दारूबंदी करने वाले को बोलना पड़ेगा. आणि एक और आणखीन गोष्ट महाराज, दारू जर पेतील नाही लोक तर आपल्या कामाला नाही येतील. ते पैशाची दारू पेतात, मांस खातात, पैसा खर्च होते म्हणे दुसऱ्या दिवशी तुमच्या डवऱ्यावर येतात. नाही तर तुम्हाला मृदंग वाजून सोडा लागला असता, नांगराचं खोड पकडा लागलं असतं.
<laughs> मैं दारू का समर्थन करता ऐसी बात नहीं. एक बात विचार करो, विचार.